कॉलेजमध्ये पहिल्यांदा पाऊल टाकताना मला माहीत नव्हतं की इथे मला अभ्यासाबरोबर स्वतःलाही शोधायला मिळणार आहे. पहिल्या आठवड्यात मी फार कोणाशी बोलत नव्हते. कोपऱ्यात बसून सगळ्यांकडे पाहत राहायचे आणि तो माझ्याकडे कधी मुद्दाम पाहत नव्हता, पण जेव्हा नजर चुकून भिडायची तेव्हा तो क्षण खूप वेळ मनात रेंगाळायचा. आदित्य तो हिरो नव्हता, खूप स्टायलिश नव्हता, पण तो खरा होता. लेक्चर चालू असताना तो वहीवर काहीतरी वेड्यासारखं लिहायचा. मी डोकावून पाहायचे. ते नोट्स नव्हते, ते थॉट्स होते. एक दिवस लेक्चर संपल्यावर त्याने विचारलं, "तुला कविता आवडतात का?" मी आश्चर्याने पाहिलं, कारण मला कोणी असा प्रश्न विचारलेलाच नव्हता. मी हळूच म्हणाले, "माझ्या मनातल्या कविता मी कधी लिहिल्याच नाहीत." तो हसला आणि म्हणाला, "मग त्या माझ्याजवळ ठेव, मी ऐकेन." त्या दिवसानंतर आम्ही एकमेकांचे शब्द जपायला लागलो. कॉलेजची कॅन्टीन आमचं मंदिर झालं. एक चहा, दोन कप आणि खूप न बोललेलं प्रेम. तो मला म्हणायचा, "श्रेया, तुला माहिती आहे का, तू बोलत नसतानाही खूप काही सांगतेस." मला तेव्हा समजायचं नाही, पण आज समजतं की प्रेम म्हणजे एकमेकांना समजून घेणं. पावसाळ्यात आम्ही एकाच छत्रीत कॉलेजच्या पायऱ्यांवर उभे राहायचो. पाणी अंगावर पडायचं, पण मनात ऊब असायची. एकदा मी रडले, कारण घरी प्रेशर होतं, कॉलेज, मार्क्स, फ्युचर. तो काहीच बोलला नाही, फक्त माझ्या शेजारी बसून राहिला. आणि तेव्हाच मला कळलं, कधीकधी कोणी जवळ बसून शांत राहणं हेच सगळ्यात मोठं प्रेम असतं. हळूहळू आमचं नातं नावाशिवायचं झालं. प्रपोज नाही, प्रॉमिस नाही, फक्त रोजचं "तू आहेस" एवढंच. मग आयुष्य पुढं सरकलं. अंतिम वर्ष आलं. इंटरव्ह्यू, प्लेसमेंट, स्वप्न. तो बाहेरच्या शहरात जायचं बोलत होता. मी मात्र अजूनही कॉलेजच्या भिंतींमध्ये अडकले होते. त्या दिवशी तो म्हणाला, "श्रेया, आपल्याला थांबता येणार नाही." मी मान डोलावली, कारण प्रेम म्हणजे आडवं येणं नसतं. आम्ही वेगळे झालो नाही, आम्ही एकमेकांना हळूहळू सोडून दिलं.
शेवटचा दिवस, कॉलेजचा गेट, भरलेले डोळे आणि मनात हजार प्रश्न. तो म्हणाला, हे शेवट नाही. मी हसले, कारण मला माहीत होतं, काही नाती पुन्हा भेटण्यासाठी नसतात, ती आठवण बनण्यासाठी असतात. आज कित्येक वर्षानंतर मी यशस्वी आहे. माझं आयुष्य पुढं गेले, पण कधी कॉलेजची गाणी ऐकली की मन तिथेच थांबतं. कारण कॉलेजमधलं प्रेम आपल्याला माणूस बनवतं. ते आयुष्य देत नाही, पण आयुष्य कसं जगायचं हे नक्की शिकवतं. आणि आदित्य, तो माझा नवरा झाला नाही, पण मी आज जशी आहे ती घडवण्यात त्याचाही वाटा आहे. कॉलेजमध्ये प्रेम होतं, म्हणूनच आयुष्यात भावना उरल्या.